लाडकी बहीण योजनेच्या ई केवायसी प्रक्रियेवर तात्पुरता ब्रेक, स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती सरकारचा राजकीय डाव. महाराष्ट्रातील महायुती सरकारला दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत सत्तेत येण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा मोठा आधार मिळाला होता. या योजनेअंतर्गत एकवीस ते पासष्ट वर्षे वयोगटातील गरजू महिलांना दरमहा पंधराशे रुपये आर्थिक सहाय्य दिले जाते, ज्यामुळे लाखो महिलांना आर्थिक स्थैर्य मिळाले आणि त्यांनी मतदारसंघातून महायुतीला विजयी ठरविण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. मात्र आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, ज्या पुढील एक दोन महिन्यात होण्याची शक्यता आहे, डोळ्यासमोर ठेवून या योजनेच्या लाभार्थ्यांमध्ये नाराजी निर्माण होऊ नये यासाठी सरकारने एक महत्त्वा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. लाडकी बहीण योजनेची ई केवायसी म्हणजेच ऑनलाईन पडताळणी प्रक्रिया तात्पुरती थांबवण्यात आली आहे, ज्यामुळे लाभार्थ्यांना तात्काळ दिलासा मिळेल. यासोबतच ऑक्टोबर महिन्याचा लाभ म्हणजेच पंधराशे रुपये पुढील आठवड्यात सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केला जाणार आहे, ज्यामुळे सणासुदीच्या काळात महिलांना आर्थिक आधार मिळेल. आमचे प्रतिनिधी शिवाजी शिंदे यांनी दिलेल्या माहितीनुसार, लाडक्या बहिणींची नाराजी महायुती सरकारला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत परवडणारी नाही हे लक्षात येताच हा निर्णय घेण्यात आला आहे. सरकारची स्पष्ट भूमिका आहे की या निवडणुकीच्या काळात लाभार्थ्यांची कोणतीही नाराजी निर्माण होऊ नये, त्यामुळे तुर्तास ई केवायसी प्रक्रिया स्थगित करण्यात आली आहे. गेल्या तीन चार महिन्यांपासून या योजनेचा लाभ अनेक बोगस व्यक्तींनी, जसे की अपात्र पुरुष किंवा चारचाकी वाहन असलेल्या कुटुंबातील व्यक्तींनी घेतल्याचे समोर आले आहे. यामुळे सरकारने ई केवायसी प्रक्रिया सुरू केली होती, ज्यामध्ये आधार कार्ड आणि इतर कागदपत्रांच्या ऑनलाईन पडताळणीद्वारे अपात्र लाभार्थ्यांना योजनेतून वगळण्याचे नियोजन होते. राज्यभरातून सुमारे छप्पन्न लाख महिलांनी या योजनेसाठी अर्ज केले होते आणि त्यापैकी चार चाकी वाहन असलेल्या महिलांना प्राधान्याने वगळण्याची प्रक्रिया सुरू झाली होती. मात्र आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येत असल्याने सरकारने या प्रक्रियेवर तात्पुरता ब्रेक लावला आहे, अशी माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. हा निर्णय राजकीयदृष्ट्या महत्त्वाचा मानला जात आहे, कारण यामुळे लाडक्या बहिणींची नाराजी कमी होऊन स्थानिक निवडणुकीत महायुतीला मतदारांचे समर्थन मिळण्याची शक्यता वाढेल. ही प्रक्रिया लाडकी बहीण महाराष्ट्र dot G O V dot in या अधिकृत पोर्टलवरून चालवली जाते आणि सरकारने सूचित केले आहे की निवडणुका संपल्यानंतर ई केवायसी प्रक्रिया पुन्हा सुरू होऊ शकते, ज्यामुळे योजनेची पारदर्शकता आणि शुद्धता राखली जाईल. या निर्णयामुळे महिलांना तात्काळ आर्थिक दिलासा मिळेल आणि महायुती सरकारला स्थानिक पातळीवरही राजकीय बळ मिळेल, अशी अपेक्षा आहे. अधिक माहिती आणि ताज्या महाराष्ट्र अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब.